नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश, Rushikesh 84 ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज मी आलो आहे जयगडजवळच असलेल्या कऱ्हाटेश्वर येथे. अतिशय सुंदर असं नयनरम्य ठिकाण आहे. एक छोटंसं मंदिर आहे, पण ते समुद्राच्या अगदी लगत आहे. तर तुम्हाला ते बघायला आवडेल. तर आपण तिथे चाललो आहे. मी आता त्या देवळाच्या अगदी जवळ आलो आहे. तर आता आपण तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे कऱ्हाटेश्वर इथल्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहे. दिशा कुठे जाते? तर आपण मंदिराकडे चाललो आहे. हा त्याचा परिसर आहे. मंदिर श्री गणेश. मित्रांनो, हे मंदिर हे अगदी तुम्हाला घराप्रमाणे वाटेल. अतिशय साधं मंदिर आहे, शिवमंदिर आहे. तुम्हाला काही दीपमाळा पण दिसतील मंदिर परिसरात. पलीकडे दिसतोय तो समुद्र आहे मित्रांनो. या दीपमाळा दिसतात मंदिर. आता मी मंदिराच्या आत प्रवेश करतोय. म्हणून शंकरांकडे जाताना पहिला नंदीचं दर्शन घ्यावं लागतं. तर आता मी देवळात आलो आहे. तर हे आहेत श्री कऱ्हाटेश्वर.
कुठला गोल येतो गोल किती पाण्यावर तो
मित्रांनो, हा देवळाचा परिसर आहे. मित्रांनो, आपण नेहमी मोठी पर्यटन स्थळं तर नेहमीच बघतो, पण अशी छोटी छोटी जे देवळं जे आहेत, जे अतिशय चांगली आहेत, पर्यटकांना माहीत नाहीत, तर या निमित्ताने जास्तीत जास्त पर्यटकांना याची माहिती व्हावी म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर तुमच्या माध्यमातून तुम्ही देखील अनेकांना दाखवा. हे देऊळ खरं तर नांदिवडे या गावामध्ये आहे.
मंदिर जरी साधं असलं तर ते निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. सर्वसाधारणतः शंकराची मंदिरं ही गावापासून दूर असतात नेहमी. गावाच्या एखाद्या छोट्याशा जंगल परिसरात असतील किंवा आता जसं मी आलो आहे तसं निसर्गाच्या सान्निध्यात समुद्राजवळ अगदी लगत आहे किंवा कधी कधी टेकाडावर, डोंगरावर अशी मंदिरं असतात. हा आहे देवळाचा परिसर आणि आता तुम्हाला मी बाहेर घेऊन जातो आहे. या दीपमाळा जसं मग अशी दाखवलं तुम्हाला, तर ही आहे मुख्य दीपमाळ. तुम्हाला ते दिसते. आणि हे आहे इथलं विलोभनीय दृश्य. हे समुद्रालगत अगदी छोट्याशा टेकाडावर आहे. इथून तुम्हाला समुद्राचं विहंगम दृश्य दिसतंय. समुद्राची गाज ऐकायला मिळते. पलीकडे जिंदालची जेटी आहे, तर ती पण दिसत असेल. नारळाचं झाड या परिसराची शोभा वाढवते. हे आहे मंदिर परिसर. दुसऱ्या बाजूला. तर मित्रांनो, हा कऱ्हाटेश्वरचा मंदिराचा परिसर आणि एकंदर हा निसर्ग कसा तुम्हाला वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. तर आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.